मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ नंदिनी महेंद्र जाधव यांच्यातर्फे सातपूर अंबड लिंक रोड येथील नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तरमधील विद्यार्थ्यांना ओळखपत्राची भेट. नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ नंदिनी महेंद्र जाधव यांच्यातर्फे शाळा क्रमांक चौऱ्याहत्तरमधील विद्यार्थ्यांना ओळखपत्र भेट देण्यात आले. यावेळी शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अशोक पारखे, पदाधिकारी लखन कुमावत, राहुल निफाडे, गणेश नवले, मुख्याध्यापक गावित सर, रसलपूरकर सर, राऊत सर उपस्थित होते. महानगरपालिकेच्या दत्तनगर येथील शाळा क्रमांक पंच्याहत्तर येथील विद्यार्थ्यांनाही ओळखपत्र देण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक मोतीराम पवार, शिक्षक श्याम कोठावदे, दिलीप पवार आदी उपस्थित होते. माजी नगरसेविका सौ नंदिनी जाधव यांनी विद्यार्थ्यांना ओळखपत्राची भेट दिल्याबद्दल शाळा क्रमांक चौऱ्याहत्तरचे मुख्याध्यापक गावित सर आणि शाळा क्रमांक पंच्याहत्तरचे मुख्याध्यापक मोतीराम पवार सर यांनी सौ नंदिनी जाधव यांचे आभार मानले. सन्मान न्यूज पोर्टलसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.